Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नागपूर महानगरपालिकामधनं ही जागा येत आहे. आज ज्या वेकन्सी ज्या आल्या आहेत त्या अग्निशामक व आणीबाणी सेवा या विभागातील आहे. पदसंख्या तीनशे पन्नास आहे आणि वेतन श्रेणी खूपच चांगली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे फक्त दहावीपासून सुरुवात आहे, तर खूपच चांगली वेकन्सी आली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल पी डी एफवर. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आणि ऑफिशियल वेबसाईटवर जाण्यापूर्वी ज्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब बटन दाबा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला तर जाऊया आपल्या ऑफिशियल पी डी एफवर. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट. इथे पाहू शकता पदभरतीची सविस्तर जाहिरात दिलेली आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकृतीचा कालावधी आजपासनं म्हणजे सहा डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत आहे आणि शुल्क भरण्याची जी अवधी आहे ती सत्तावीसपर्यंतच आहे. त्यानंतर इथे ऑफिशियल वेबसाईटचा उल्लेख केलेला आहे. तुमची सी बी टी होणार आहे, म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी टेस्ट आहे ती तुम्हाला कधी होणार आहे याबद्दल संकेतस्थळावर जाऊन कळेल. त्याची तारीख, टेंटेटिव्ह तारीखसुद्धा इथे दिलेली नाही आहे. आता पाहूया पदांची नावे. असिस्टंट स्टेशन ऑफिसर, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी. तुम्ही पाहू शकता वेतन श्रेणी आणि पदं किती आहे, सात पदे भरायची आहे. उप अग्निशमन अधिकारीचे तेरा पदे, चालक यंत्रसंचालक अठ्ठावीस, फिटर कम ड्रायव्हर पाच, अग्निशामक विमोचन ह्याच्यात सगळ्यात जास्त पदे भरायची आहे. तुमचे जे नोकरी असणार आहे ती नागपूर विभागात असणार आहे आणि जे पदे आहे ते चेंज होण्याची शक्यता आहे. एक दोन जास्ती, एक दोन कमी असं होऊ शकते. आणि महाराष्ट्र शासनानुसार इथे जे अनुसूचित जाती जमाती आहे त्यांच्यासाठी पण इथे आरक्षण दिलेलं आहे. समांतर आरक्षण पण इथे लागू असेल, ते तुम्ही पाहू शकता. हा जो तक्ता आहे याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. आपण आपल्या आरक्षणाचे विवरण इथे पाहू शकतात. <clears throat> पदानुसार आरक्षण दिलेलं आहे. आता पदानुसार शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण पाहून घेऊया. असिस्टंट स्टेशन ऑफिसर गट क कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर यांचं स्टेशन ऑफिसर अँड इन्स्ट्रक्टर पाठ्यक्रम उत्तीर्ण असावा किंवा महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी महाराष्ट्र शासन यांचा एक वर्षाचा कालावधी उपस्थानक अधिकारी व अग्निप्रतिबंधक अधिकारी हा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा किंवा the Institute of Fire Engineering U K किंवा इंडिया या संस्थेकडून ग्रेड I पदवी प्राप्त केलेली असावी. त्यानंतर मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे, म्हणजे लिहिणे, वाचणे, बोलणे आले पाहिजे. त्यानंतर M S C I T परीक्षा उत्तीर्ण असावी. आणि शारीरिक पात्रता तुम्ही पाहू शकता, उंची किती हवी आहे, छाती किती हवी आहे, वजन आणि दृष्टी. त्यानंतर अनुभव, अनुभवसुद्धा इथे मागितला आहे, पाच वर्ष सेवा पूर्ण केलेली असावी आणि वयोमर्यादा जी आहे ती बेचाळीस वर्ष आहे. त्यानंतर सब ऑफिसर उप अग्निशमन अधिकारी गट क कोणत्याही शाखेचा पदवीधर, पुन्हा ते जे वरती जे पाठ्यक्रम दिलं होतं ते. त्यानंतर मराठीचे ज्ञान, पुन्हा M S C I T आणि उंच छाती हे शारीरिक पात्रता, वजन आणि दृष्टी. अनुभवसुद्धा दिलेला आहे पाच वर्षे आणि वयोमर्यादा इथे आहे सदोतीस वर्षे आणि अग्निशमन सेवेमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी जास्ती सूट आहे. चालक संयंत्र शैक्षणिक पात्रता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असावे आणि तीन वर्षे काम केल्याचा अनुभव हवा आहे जड वाहन चालक म्हणून आणि लायसन्स हवं आहे जड वाहन चालकाचा. मराठीचे ज्ञान पुन्हा आवश्यक आहे. त्यानंतर पाठ्यक्रम पूर्ण करायचा आहे तो म्हणजे राज्य अग्निशमन परीक्षा परीक्षण केंद्राचा, महाराष्ट्र शासन मुंबईकडनं. शारीरिक पातळी इथे पण दिलेली आहे. पाठ्यक्रम तीन महिन्याचा कालावधीचा प्र प्राथमिक अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण करणे आवश्यक असेल आणि वयोमर्यादा इथे बत्तीस आहे. फिटर कम ड्रायव्हर इथे सुद्धा शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अग्निशमन विमोचन, शैक्षणिक अर्हता पाहू शकता तुम्ही. तर अशी ही जाहिरात होती. जाहिरातीचं ऑनलाईन तुम्ही फॉर्म भरू शकता आणि इथे फीस पण भरायची आहे. फीस खाली नमूद केलेली आहे आणि हे आरक्षणाबद्दलचे तक्ते तुम्ही वाचू शकता, वयोमर्यादा पाहू शकता. त्यानंतर शारीरिक क्षमतासुद्धा पाहू शकता. महत्त्वाचे मुद्दे वाचून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर निवडीची पद्धत मी तुम्हाला म्हटलं स सी बी टी होणार आहे, बहुपर्यायी स्वरूपात घेण्यात येईल. संगणक परीक्षा असेल ही, लेखी परीक्षा पण असेल शंभर गुणाची. तर आपण पाहू शकता गुण कसे देण्यात येणार आहे ते पाहू शकता आणि कोणत्या प्रश्न कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारणार आहे, दर्जा काय असेल त्या प्रश्नांचा, म्हणजे बारावी दहावी कोणत्या दर्जाचे प्रश्न विचारणार आहे, पदवी कोणत्या माध्यमाचे प्रश्न विचारणार आहे, त्यांची गुण किती आहे ते पण इथे नमूद केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्रे, कागदपत्रे कोणते अपलोड करायचे आहे, कोणत्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहे, त्यांची साईज काय असेल, त्यांची फ्रिक्वेन म्हणजे पिक्सल किती असेल ते साईज इथे दिलेली आहे.
तर असं त्यांनी दिलेलं आहे की ऑनलाईन तुम्ही जेव्हा ॲप्लिकेशन पूर्ण व्यवस्थित भराल आणि सबमिट कराल, त्यानंतर तुम्हाला फी भरावी लागेल ऑनलाईन. <clears throat> पत परीक्षा केंद्राची निवडसुद्धा तुम्ही व्यवस्थित करायची आहे. आणि अराखीव वर्गासाठी हजार रुपये, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथांसाठी नऊशे रुपये. आणि ही जी फी आहे ती नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे परत मिळणार नाही. तर तुम्ही जाल ऑफिशियल वेबसाईटवर W W W dot N M C Nagpur dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असणार आहे. तर तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि वर दिलेल्या सगळ्या पॉईंट्स व्यवस्थित वाचल्यावर, सूचना व्यवस्थित वाचल्यावर तुम्ही हा फॉर्म भरण्यास तयार आहात. तर I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट जाहिरात घेऊन. तोपर्यंत thank you so much.